बबल्या बाबा बाईला मागन वस्ता भरल बघून.
शांगुडली ती.
सोन्याच्या सरीसाठी चुलता बोलतो मागून मागून. मबल्या बाबा बाईला मागन वस्ता भरली कढाई आणि सोन्याच्या सरीसाठी न चुलता खेळतो लढाई न बाई लढाई. मगल्या बाबा बाईला मागन राजा इंदू घराचा आला आणि बापईचा ग नाही घरी, चुलता पेठ गणाला गेला न बाई गेला.
इथे या. इथे या ना.
मबल्या बाबा बाईला मागन राजा राजाची लढाई. मबल्या बाबा बाईच्या रूपाची ग चुलता सांगतो बडाई न बाई बडाई. मबल्या बाबा बाईला मागन ग बापईचा ग नाही घरी. मबल्या बाबा बाई गवळणीचा चुलता हाय ग कारभारी न कारभारी.
झोपते आता.
मबल्या सार्थक बाळाचा ग गाडा बाबा बाईची पालखी. मबली सिद्धूबाई ग गवळण मधी पद्मीन बोलती न बाई बोलती. काटा ग मोडला सार्थक बाळाच्या पावली. मबली सिद्धूबाई ग गवळण माग पद्मीन धावली न बाई धावली. काटा ग मोडला बाबा बाईच्या पावली. नाही, काटा ग मोडला बाबा बाईच्या ग पायी. मबली सिद्धूबाई ग गवळण किवलवाणी ग उभी राई न बाई राई.
बाळा.
म्हण म्हण.
बंद बंद करते.